नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण मालवणला मसुरे येथील बिळवस या गावी आलेलो आहोत. इथे हे सातेरीचं अतिशय सुंदर असं जलमंदिर आहे. मंदिराच्या चारही बाजूंनी पाणी आहे आणि मध्ये हे मंदिर आहे. खूप सुंदर असं शांत परिसर आहे. आजूबाजूला सुंदर डोंगर, हिरवाईने नटलेला हा परिसर आहे आणि ह्या सुंदर परिसरात हे अतिशय सुंदर असं सातेरीचं मंदिर आहे, ते आज आपण पाहणार आहोत. हे बघा, ओटीचं सामान मी इथे घेतलेलं आहे आणि आता आपण मंदिरात जाणार आहोत. खूप सुंदर असा हा परिसर आहे. इतकं शांत आणि थंड वाटतं इथे. खूप सुंदर असं मंदिर आहे हे. चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. हे बघा, आजूबाजूला डोंगर रांगा आहेत, मस्त हिरवळ आहे सगळीकडे आणि मध्ये हे मंदिर आहे. खूप शांत आणि सुंदर असा हा परिसर आहे सर्व. अहो पुढे चाललेले आहेत. हे बघा, आपण आता मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे. खूप सुंदर रंगसंगतीने हे सगळे खांब आणि मंदिर खूप छान रंगवलेलं आहे. खूप सुंदर पेंटिंग केलेलं आहे सर्व. हे बघा, मोठा असा हा सभामंडप आहे आणि या सभामंडपातून आपल्याला पुढे जायचं आहे. मी तुम्हाला पाणी देखील दाखवणार आहे, जे मंदिराच्या आजूबाजूला पाणी आहे ते पण आता आपण बघणार आहोत. ह्या प्रशस्त अशा सभामंडपातून आपण पुढे गेलो की मुख्य गाभाऱ्याकडे आपण पोचणार आहोत आता. हे बघा, आता आपण मुख्य गाभाऱ्याकडे जात आहोत आणि मंदिराच्या चारही बाजूने पाणी आहे, ते पण मी आता तुम्हाला दाखवणार आहे पुढे गेल्यानंतर. हे बघा, ही वाट आहे ती मुख्य गाभाऱ्याकडे जाते आणि ह्याला दोन्ही बाजूने पाणी आहे. हे बघा, ह्या दोन्ही बाजूला आपल्याला पाणी दिसतंय. मंदिराच्या चारही बाजूने पाणी आहे, त्याच्यामुळे खूप थंड आणि शांत वाटतं. अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे इथे. हे बघा, आता आपण मुख्य गाभाऱ्याकडे जात आहोत. मंदिराची रचना देखील इतकी सुंदर आहे ना की खरंच अगदी बघत राहावं असं हे मंदिर आहे. खूप सुंदर, शांत आणि प्रसन्न वाटतं इथे आल्यानंतर. आता आपण मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करत आहोत. हे बघा, समोरच आपल्याला सातेरी देवीचं वारूळ दिसत आहे. सातेरी म्हटलं की वारूळ हे आलंच. बहुतेक ठिकाणी सातेरी ही वारुळाच्या रूपातच आहे. फार कमी मंदिरं अशी जी आहेत जिथे सातेरीची मूर्ती आहे, बहुतेक ठिकाणी वारूळच आहे. आता मी सातेरी देवीची ओटी भरत आहे, जी आपण बाहेर दुकानातून ओटीचं सामान जे विकत घेतलं ते आता आपण मी ओटी इथे भरत आहे.
ह्या सातेरीच्या जलमंदिराबद्दल मी बरेचदा ऐकलेलं होतं, व्हिडिओ देखील बरेचसे पाहिलेले होते, पण आज अचानक मला देखील ह्या सातेरी देवीचं दर्शन घ्यायला मिळालं. खरंच खूप नशीबवान आहे मी की आजच्या दिवशी मला हे सातेरी देवीचं दर्शन मिळालं. छान ओटी भरून झालेली आहे, दर्शन देखील खूप सुंदर झालेलं आहे. तुम्हाला हे सातेरीचं जलमंदिर कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जेव्हा केव्हा कोकणात याल, तळ कोकणात याल, तेव्हा ह्या मंदिराला जरूर भेट द्या. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. आजूबाजूचा परिसर देखील खूपच सुंदर आहे. तुम्ही नक्की एकदा तरी ह्या मंदिराला भेट द्या. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.